नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आता मी तुमच्यासोबत एक किलो चिवडा कसा करायचा त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर त्यासाठी मी कुरमुऱ्या ज्या आहेत त्या चाळून घेतलेल्या, त्यानंतर शेंगदाणे, डाळ्या, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आलं लसूण पेस्ट आणि चिवडा मसाला इथे घेतलेला आहे मी. त्यानंतर काय करायचं आहे, कुरमुऱ्या सर्वात आधी चाळून घेतलेल्या आहे, त्या साईडला ठेवलेल्या आहे. त्याच्यानंतर एका मोठ्या टबमध्ये किंवा असं तुमच्याकडे मोठं काही भा-, भांडं असेल त्याच्यात त्या ठेवायच्या आहे. त्याच्यानंतर मी काय केलेलं आहे, कढई ठेवली, त्यात तेल घालून शेंगदाणे जे आहे ते सर्व मस्त असे तळून घेत आहे. मस्त खरपूस तळून घ्यायचे शेंगदाणे, खूप छान लागतात. तुम्ही बघू शकता आता मस्त असे थोडेसे लालसर पण व्हायला लागलेले आहे शेंगदाणे. तर मस्त हा चिवडा उन्हाळ्यामध्ये आपल्या जेव्हा हलकं फुलकं खावंसं वाटेल त्यावेळेस तुम्ही हा चिवडा बनवू शकता. खूप इझी आहे. त्यासाठी तुम्ही बघू शकता शेंगदाणे तळून झाले, मी मस्त ते कुरमुऱ्यावर टाकून घेतलेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे, डाळ्या पण थोड्याशा तेलात घालून त्या थोड्याशा नॉर्मल तळून घ्यायच्या, खूप छान लागतात मस्त, त्यालाही खरपूसपणा येतो. त्याच्यावर डाळ्या पण थोड्याशा तेलातून काढून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता मी डाळ्या तेलात घातलेल्या आहे आणि त्या पण पूर्ण प्लेटमध्ये आता काढून घेतल्या, थोड्याशा नॉर्मल लालसर झालेल्या आहेत, त्या पण मी पूर्ण चिवड्यात घातलेल्या आहे. त्यानंतर कढीपत्ता घेतला आहे, तो पण पूर्ण स्वच्छ धुवून सुकून थोडासा नॉर्मल पाणी हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये मस्त असा खरपूस तो पण तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त मी कढीपत्ता पण मस्त तळून घेतलेला आहे आणि तो पण मी आता चिवड्यावर घालून घेणार आहे. तर खूप इझी पद्धत आहे, खूप इझी आहे हा चिवडा बनवणं, खूप सोपा आहे, तुम्ही घरी पण बनवू शकता. तर नक्की ट्राय करून बघा. आणि सर्वात मेन म्हणजे आता आपण कढीपत्ता ज-, काढून झाल्यानंतर सर्वात मेन म्हणजे याच्यामध्ये आपण, अ, आलं लसूणची पेस्ट घालणार, त्याने खूप छान चव येते चिवड्याला. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. आलं लसूण जे आहे ते मी दळून घेतलेले आहे, त्याची पेस्ट तुम्ही जास्तही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर तेल गरम झालं की त्या गॅस कमी करून त्याच्यात ते आलं लसूण पेस्ट मी घातलेली आहे. तर तुम्ही जास्तही घातले तरी चालेल, मी थोडीच घातलेली आहे. तर मस्त लागते पण आलं लसणाच्या याने मस्त चव लागते. मस्त आलं लसूण मस्त प हलवून घ्यायचं, मस्त परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर तुम्ही बघू शकता मस्त आपली आलं लसूण पेस्ट मस्त परतवल्या जाऊ राहिली. मस्त परतून घेतला का त्याला फ्लेवर छान उतरतो. आणि त्याच्यामध्येच आता आपण, अ, मी मिरची घातलेली आहे, त्याच्यातच आपण पूर्ण फोडणी तयार करून घेणार आहोत चिवड्यासाठीची. तर मिरची घालणार आहेत मी त्याच्यामध्ये. तर मी अर्ध्याला थोडी कमी अशी अंदाजेच मी मिरची त्यात घातलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची घालू शकता. त्यानंतर थो-, हळद घातलेली आहे मी, मस्त हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं आपली फोडणी तयार आहे. त्यानंतर आता हा चिवडा मसाला आहे तो अर्धी वाटी तो मी घातलेला आहे. मी तुम्हाला पुडी दाखवली ती सर्वात आधी ती, त्यातलाच तो अर्धी वाटी हा मसाला आहे, तो पण व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे मी. तुम्हाला हवा असलं तुम्ही तेल थोडं अजून घातलं तरी चालेल. त्यानंतर मी तेव्हा तुम्ही बघू शकता मी तेलही थोडंसं घालून घेतलं, कारण खूप सुकं सुकं वाटत होतं, त्याच्यामुळे तेल घालून घेतलेलं आहे.
त्यानंतर आता सर्व मिक्स झाल्यानंतर हे सर्व जे आहे ते मी चिवड्यावर घातलेलं आहे. आता आपल्याला सर्व व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता तुम्ही नुसतं चम्मचने हलवता पहिले हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्यानंतर मस्त असं हातानेच मिक्स करायचं आहे, कारण हाताने व्यवस्थित मिक्स होतो तो, तर हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त सर्व यांना लावून घ्यायचं. तर आपला तुम्ही बघू शकता मस्त असं चिवड्याला सर्व मिरची मसाले सर्व लागले गेलेले आहे आपल्या सॉरी कुरमुऱ्यांना मस्त असे लागले गेलेले आहे. तर आपला चिवडा जो आहे एकदम साधा सिंपल मस्त रेडी आहे. आणि वरतून थोडासा आणखी चिवडा मसाला घालायचा आहे वरतून पण, म्हणजे त्याने आणखी चव छान लागते आणि मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं आहे, मी याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे. आणखी आपल्याला जी कोथिंबीर आहे ती पण थोडीशी तेलामध्ये म्हणजे तळून किंवा परतून अशी घ्यायची आहे. आता माझी कोथिंबीर जास्त होते, तुम्ही थोडं तेल जास्त घातलं तरी चालेल, मी कमी घातलं गेलं आहे माझ्याकडनं. त्यानंतर मस्त परतून घ्यायची, त्यानंतर ती पण थोडीशी अशी कडक कडक होते तर छान लागते. मस्त तेलात परतून घेतली की ज्या लवकर खराब होत नाही चिवडा. त्याच्यामुळं काय करायचं, थोडंसं त मी ते पण परतून घेतलं आहे आणि आता पूर्णपणे ते चिवड्यावर घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त चिवड्यावर सर्व कोथिंबीर पण मी घालून घेतली. आता परत एकदा मिक्स करून घेणार आहे. तर छान लागते कोथिंबीर पण, नक्की आवर्जून घालायची चिवड्यामध्ये, छान मस्त फ्लेवर होतो त्यांनी पण. मस्त अशी मी जी आहे सर्व कोथिंबीर हातानेच सर्व चिवडा जो आहे तो मिक्स केलेला आहे, म्हणजे कुरमुऱ्यांमध्ये सर्व व्यवस्थित लागावं त्यासाठी मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता व्हिडिओच्या याच्यामुळे थोडा कलर तुम्हाला चेंज दिसत आहे, पण व्हिडिओमध्ये ओरिजिनलमध्ये थोडा कलर चेंजच दिसतो. तर तुम्ही बघू शकता थोडं कुरमुरे हे फेंट दिसत आहे, पण त्या भरपूर म्हणजे त्याला येलो कलर थोडासा रेडिश कलर आलेला आहे. मस्त असं आपण मिक्स करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आहे, आता व्यवस्थित असं मिक्स करून झाला व्यवस्थित म्हणजे सर्व तुम्ही बघू शकता. आता कलर थोडा मी ना उजेडामध्ये घेतल्यामुळे कलर तुम्हाला दिसत आहे. आता ओरिजिनल कसा दिसत आहे आपल्या चिवड्याचा, मस्त कलर झालेला आहे आपला चिवडा, बघू शकता मस्त म्हणजे कलर वगैरे आलेला. आता याच्यावरून चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, मस्त मीठ घालून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करायचं आहे. खूप छान लागतो हा चिवडा, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर मी पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर घातल्याने अजून छान चव लागते, म्हणजे थोडं तिखट थोडंसं गोड असं मस्त चिवड्याला छान चव येते. त्याच्यामुळे पिठी साखर थोडीशी आवर्जून घालायची, खूप छान लागते पिठी साखर पण. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला आमची चिवडा करायची माझी पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्तपैकी तुम्ही याच्यामध्ये कोणतेही फरसाण जे रेडीमेड मिळतं तेही आणून टाकू शकता किंवा शेव मिळतं ते पण टाकू शकता. Thank you.